राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे सुनील न्यूजमध्ये. तर मंडळी, सिरसदेवी या गावातील तरुणांना सूचित करण्यात येते की उद्या सकाळी ठीक 8 वाजता मारुतीच्या मंदिरामध्ये नियोजन बैठक असणार आहे आणि ही संध्याकाळी झालेली नियोजन बैठक होती, तरी सर्व बांधवांनी याची नोंद घ्यावी आणि पुढील माहिती व पुढील नियोजन आपल्याला उद्या सकाळी कळणार आहे. त्यासाठी सर्वांनी ठीक 8 वाजता मारुतीच्या मंदिरामध्ये उपस्थित राहावे. धन्यवाद.
मराठा, लाख मराठा.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचंय.
मराठा.
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. जय शिवराय मित्रांनो, सिरसदेवी या सर्कलमध्ये मराठा बांधवांची मीटिंग संपन्न झालेली आहे. उद्या सकाळी 8 वाजता परत एकदा मीटिंग होणार आहे. पाऊस चालू असल्यामुळे सर्व मराठा बांधव आलेले नाहीत शिरदेवी जगदंब देवी मंदिरामध्ये. उद्याला सकाळी मारुती या मंदिरामध्ये सकाळी 8 वाजता मीटिंग होईल. तरी सर्व मराठा बांधवांनी हजर राहावे ही नम्र विनंती. Sunil News.
आम्ही शिरदेवीतील बांधव आहेत. आम्ही पहिल्यांदा 10 गाड्या काढल्या होत्या, ह्यावेळेस आम्ही 20 गाड्याचं नियोजन लावलेलं आहे. तरी सगळं मराठा बांधवांनी मुंबईला निघण्यासाठी तयार राहायचंय. 27 ऑगस्टला आपल्याला आंतरवालीतून निघून मुंबई गाठायची आहे.
29 ऑगस्टला मुंबईमध्ये जायचं आहे आम्हाला.
हा.
एक मराठा, एक मराठा, आता कुठे जायचं?
लाख मराठा, लाख मराठा. मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचंय. Sunil News.